मी निवृत्ती रंगनाथ सोनवणे, मुक्काम पोस्ट सवंदगाव, तालुका वैजापूर येथील रहिवासी आहे. मी 24/2/2025ला उपविभागीय अधिकारी साहेब जराड साहेब यांच्या कार्यालयासमोर मी आमरण उपोषण बसलो होतो. परंतु साहेबांनी मला रिक्वेस्ट केलं का बा उपोषण सोडा, पण मी म्हणलं उपोषण मी सोडणार नाही. पण कांबळे साहेब यांनी लपा जलसंधारण यांनी लिहून दिलं बा ग्रामपंचायतचं परवानगी आणा, ठराव आणा, सह्या आणा. तर मी त्याप्रमाणे ताबडतोब 2च दिवसात त्यांनी ठराव दिला, परंतु आजपर्यंत कारवाई कुठलीच झाली नाही. तर मी आता परत निवेदन दिलं, 17/3/2025ला मी आमरण उपोषण करणार आहे एक दिवस. दुसऱ्या दिवशी मी आत्मदहनचं निवेदन देणार आहे. कारण माझे उपोषण करून तक्रार अर्ज देऊन जर काम नसेल होत आणि जर न्याय भेटत नसेल तर मग जगून तरी काय करायचं आहे. त्याकरिता मी 17/3/2025ला आमरण उपोषण दिवसभर करणार आहे. दुसऱ्या दिवशी नाही झालं तर आत्मदहनाचा इशारा मी देणार आहे.